गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. तर आज मी इथं उठल्या उठल्या आहे ना केस विंचरायला घेतले होते, कारण की आज मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये पट्टी करायला. त्यामुळं मग म्हटलं चला आधी आपलं आवरून घेऊ, कारण की सध्या माझं आवरणं म्हणजे फक्त केस विंचरणं तोंड धुणं एवढंच आवरणं आहे, कारण की मला अजून आंघोळ वगैरे करायला परमिशन नाही आहे, त्यामुळे मी आंघोळ नाही करत आहे. फक्त केस विंचरते आणि तोंड धुते आणि एवढं बास, इतकंच आवरायचं म्हणजे झालं आपलं आवरून, असं आहे माझं सध्या. आणि मला खूप जास्त वेळ उभा वगैरे राहायला पण परमिशन नाही आहे, पण मी सकाळ संध्याकाळ दोन टाईम केस विंचरते, जेणेकरून त्यामध्ये गुंता होत नाही आणि मग परत एका वेळेसच खूप जास्त असा त्रास होत नाही. आणि केस पण मी खाली वगैरे सोडत नाही, असं जस्ट एक क्लचर लावून असे बांधूनच असतात, जेणेकरून मग खूप जास्त गुंता वगैरे होत नाही. त्यानंतर इथं थोडीशी अशी पॉ पावडर वगैरे लावून घेतली. माझ्याकडे मेकअपचं वगैरे काहीच सामान नाही आहे, फक्त पॉन्ड्स पावडर लावते आणि एक बॉडी लोशन एवढंच लावते, दुसरं काहीच नाही आहे माझ्याकडे. आणि त्यानंतर लगेच नाश्ता करून घेतला मी, कारण की आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं त्यामुळं. त्यानंतर इथे यांना आबांनी असं झोक्यात बसवलं होतं. अरे काय करतो, काय कोण मज्जा करतंय? मम्मी थांब गं, वाजू नको. काय करतात तुम्ही दोघं?
तिकडं पलीकडे सरक, मागं सरक.
खेळत होतो ना.
हा, बस बस बस.
मज्जा कोणाला आली? अरे कोणाला मज्जा आली?
मागं पडशील सरक.
होय रे, तुला मज्जा आली? हा ना. काय करतात तुम्ही? आरेश कुठे गेला? चल ना आरू इकडे चल. ए आरू चल चल माझ्याकडे चल, इकडे चल चल. आला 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 आला. काय करतो तू? शिवण्यासोबत खेळतो? मी हॉस्पिटलला जाऊन आले, पण मी काही शूट नाही केलं, कारण की या विषय झाला असा की मी अजून नवीन आहे, त्यामुळे म्हणजे मला असं बाहेर जाऊन तितकं कॉन्फिडन्स नाही आहे की मी बाहेर जाऊन शूट वगैरे करू शकते. त्यामुळे मग मी जास्त असं बाहेर वगैरे जाऊन अजून नाही शूट करू शकत, त्यामुळे प्लीज सॉरी, मी काहीच शूट केलं नाही. आणि खूप जास्त वेळ मी म्हणजे हॉस्पिटलला जायला यायला तिथं पण बसावं लागलं, त्यामुळे म्हणजे इतकं पण बसावं नाही लागलं, फॅमिली डॉक्टर होते त्यामुळं लगेच पटकन हे नंबर वगैरे घेतला मी, लगेच पटकन नंबर लागला. पण मी इतकं म्हणजे अजून तुमच्यासोबत शेअर नाही करू पण माझा कॉन्फिडन्स नाही आहे की मी अजून बाहेर जाऊन आपले व्हिडिओ जे आहेत तर ते शूट करू शकते. त्यामुळे मग मी शूट नाही केलं काहीच. आणि बाहेर गेल्यानंतर थोडी अशी पळपळ पण होते, म्हणजे असं नाही का अजून तितकंसं मी हे पण नाही कव रिकवर पण नाही झालेली. त्यामुळे मग मी काही शूट केलं नाही. तिकून आले, जस्ट अशी झोपली आहे आणि लगेच तुमच्यासोबत बोलावं म्हटलं थोडंसं. मी काही शूट केलं नाही आज. फक्त मला हे करायला म्हणजे सांगितलेलं होतं त्यांनी, आम्हाला फाईलवरती पुण्याच्या डॉक्टरांनी सगळं लिहून दिलं होतं. माझं संचितीमध्ये ऑपरेशन झालं तर तिथं त्यांनी सगळं लिहून दिलं होतं की कधी तुम्हाला पट्टी करायची, कधी तुम्हाला टाके तोडायचे तर आणि कधी परत व्हिजिटला यायचे. तर मला आज फक्त एक तारखेला त्यांनी पट्टी करायची सांगितली होती, तर फक्त पट्टी करून आले. त्यानंतर परत आता चार तारखेला त्यांनी मला याच्यासाठी बोलवलं आहे, म्हणजे स्टिचेस खोलायसाठी. तर स्टिचेस पण मी इथंच खोलणार आहे, टाके पण. आणि परत बावीस तारखेला पुण्याला जायचं आहे हो ह्याला म्हणजे चेकअपसाठी. ज्यावेळेस आमची सर्जरी झाली ना त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही टाके तुमच्या तिकडं पण तोडू शकता, पट्टी वगैरे पण तिथं करू शकता, कारण आम्ही राहतो इथून पुणा जवळपास चार साडेचार तास लागतात पुण्याला जायला, चार तास तर लागतातच, ट्रॅफिक जर असेल तर अजून वेळ वाढतो. तर त्यामुळं मग आम्ही पट्टी पण इथंच करणार आहोत आणि टाके पण चार तारखेला इथंच तोडणार आहे. फक्त आता बावीस तारखेला चेकअपला पुण्याला जाणार आहे आणि त्यानंतर मग डॉक्टर काय सांगतात, त्यानंतर माझा बेड रेस्ट किती कमी होतोय हे आपण पाहणार आहोत. ते मी सगळं डेली तुमच्यासोबत शेअर करत जाईल, त्यामुळे तुम्हाला मला रोज पाहावं लागेल. चला मग बघू आता इथून पुढं काय काय होतंय, कसा दिवस जातोय, आज किती पाहुणे येतात. रोज तर पाहुण्यांमध्येच दिवस जातोय, त्यामुळे मी दुपारी काही शूट करत नाही, कारण की कंटिन्युअसली घरी कोणी ना कोणी कोणी ना कोणी कोणी ना कोणी कंटिन्युअसली चालू आहे, त्यामुळं काहीच शूट करता येत नाही. आणि मी झोपूनच असते, त्यामुळं तर काही विषयच नाही. मग झोपून तरी काय काय दाखवणार मी तुम्हाला, नाही का. मी फक्त सकाळ संध्याकाळ जेवढी उठते फिरते तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून एक म्हणजे मी कशी रिकवर होतीये, तर पहिल्यापेक्षा थोडीशी बरी झाली आहे आता, म्हणजे बरं वाटतं, थोडं चालताना वगैरे त्रास असं कमी होतो. परत म्हणजे पहिल्यापेक्षा बरी रिकवर होतीये. अजून म्हणजे तुम्हाला आवडेल का पाहायला, म्हणजे मला काय झालं होतं पहिल्यापासून ऐकायला आवडेल का, म्हणजे मी का ऑपरेशन केलं किंवा मला काय त्रास होत होता, हे सगळं ऐकायला आवडेल की नाही आवडेल हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर मी तुम्हाला ते पण सगळं सांगेल. आणि तुम्ही खूप छान छान अशा कमेंट करता, इतका छान सपोर्ट केला आहे ना आणि इतक्या छान कमेंट केलेत ना की त्यामुळे माझा कॉन्फिडन्स अजून वाढतो की बा आपण करायला पाहिजे हे, आपण इथपर्यंत आलो, इतकी मेहनत घेतली ना मी आरीवर्कसाठी ते चॅनल हे करण्यासाठी. म्हणजे मी रात्रीचे अकरा अकरा बारा बाराच्या नंतर त्याला व्हॉइस ओव्हर केलं आहे, व्हिडिओ एडिटिंग केलेत, कधी कधी तर व्हिडिओ तितके लेट बनवलेत, म्हणजे खूप जास्त मेहनत घेतली मी या चॅनलसाठी. त्यामुळं कुठे कुठेतरी मला असं वाटलं की आपण हा कंटेंट जो आपण इतकी माणसं जोडलीत आज एकोणीस वीस हजार म्हणजे एकोणीस हजार दोनशे माणसं जोडलीत आपण, तर मग ती नको ना हे व्हायला, त्यामुळं मग कुठेतरी कंटेंट सुरू ठेवायचा.
आणि परत ह्या जर्नीतून बाहेर निघून मी परत माझ्या नवीन आयुष्याची कशी सुरुवात करते, परत कसं पर्यंत जाते, परत आपला क्लास म्हणा किंवा मग आपले ब्लाउजेस वगैरे सगळं कसं स्टार्ट करते, हे सगळं मी हळूहळू करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही असं नका समजू क काही काहींनी काय केलं आहे, सबस्क्रायबर कमी झालेत आपले, म्हणजे काहींनी सबस्क्रायबर कमी केले तर सबस्क्राईब केलेलं अनसबस्क्राईब केलं आहे, जेणेकरून त्यांना वाटलं असं ना आता अरीवर्कचे व्हिडिओ येणार नाहीत. पण कधी ना कधीतरी आपण परत ती नव्यानं सुरुवात करणार आहोत. जसे डॉक्टर सांगतील ना तर त्याप्रमाणे चालायचे, कारण की माझं जे ऑपरेशन झालं आहे ना हे मणक्याचं ऑपरेशन आहे, त्यामुळं त्याला थोडा वेळ लागतो, थोडं रिकवर व्हायला पण दिवस जास्त लागतात त्यामुळं. आणि मणका हा आपला म्हणजे हे असतं नाही का, म्हणजे प्रमुख असतो की म्हणजे आपला बसायला म्हणा, चालायला म्हणा, परत भविष्यात त्रास व्हायला नको. त्यामुळं थोडे दिवस मी गॅप देणार आहे आणि त्यानंतर परत आपण आपलं रुटीन जे आहे ना तर ते परत पहिल्यासारखं होणार आहे. त्यामुळं तुम्हाला माझ्या आयुष्यात होणारे बदल, परत कसं मी स्टार्टअप करते हे सगळं पाहायचं असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ना मग अनसबस्क्राईब करू नका, कारण की ज्यावेळेस मी तुम्हाला मनापासून देत होते ना त्यावेळेस तुम्ही सपोर्ट केला, आज तुम्ही डायरेक्ट अनसबस्क्राईब करताय, असं कसं ना. आणि नसेल करायचं तर <laughs> नका करू. व्हिडिओ पाहायचेत ना ते खरंच खूप छान कमेंट करतात की तुम्ही पटकन रिकवर व्हा, तुम्ही यातून बाहेर निघताल. हे खरंच खूप म्हणजे तुमच्या कमेंट वाचून वाचून आहे ना मी थोडी खुश राहायला लागली आहे, म्हणजे असं की वाटतं हेही दिवस निघून जातील, थोडी पॉझिटिव्ह राहायला लागली आहे त्यामुळं. आणि मला पण आवडते की तुमच्यासोबत मी काय करते, माझी जर्नी शेअर करायची, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या. त्यामुळं मग मी हे सुरू ठेवलं आहे कंटेंट काहीतरी की मी काय करते, मी रिकवर कशी होते हे सगळं. तर स्टिचेस वगैरे चांगले आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं. तर आता मी परत चार तारखेला जाणार आहे, त्यावेळेस पण तुमच्यासोबत सगळं शेअर करेल की काय काय झालं आहे, म्हणजे कसं कसं होतं आहे किंवा काय, तर ते सगळं शेअर करेल. तर चला मग कंटिन्यू करा व्हिडिओ. इथं मम्मीला याला खाऊ घालायचं होतं, पण याची डिमांड अशी होती की मला आबाच्या मांडीवर बसून खायचं आहे. त्यामुळं मग आबा पण खाली बसले आणि मग मम्मी पण बसली आणि यांनी दोघांनी मग याला खाऊ घातलं. ते पण त्यांनी नंतर आबाच्याच हाताने खाल्लं. त्याला मम्मीचं त्याचं जास्त पटत नाही सध्या, कारण की मम्मी त्याला कधी कधी ओरडती आणि आबा सगळं त्याच्या मनाजोगतं करतात. त्यामुळं मग तो मम्मीच्या हाताने काहीच करत नाही, तो सगळं आबाच्याच हाताने करतोय आता आबा असल्यानंतर. त्यामुळं मग इथं आबाने त्याला खाऊ वगैरे घातलं आणि परत संध्याकाळी इथं यांचं झोपायच्या वेळेस दोघांचं असं पाय दाबायचं चालू होतं, कारण की हा कंटिन्यू दिवसभर पळतोय, त्यामुळे त्याचे पाय दुखतात. त्यामुळं मग ते पाय चोपत होते. तो तो सांगत होता माझ्या इथं तळपाय दाबा म्हणून, मग ते त्याचे पाय चोपून देत होते.
संध्याकाळी झोपून निवांत. आणि मग तो पाय चोपता चोपताच लगेच झोपी जातो. आणि माझं इथं यांचं दोघांचं ते चालू होतं तोपर्यंत इथं माझं बघू शकता इतकी मोठी पिशवी माझ्याकडे गोळ्यांची, आणि त्या सगळ्या मला खाव्या लागतात सकाळ दुपार संध्याकाळ अशा तीन टाईममध्ये खायच्यात त्या. मी संध्याकाळच्या गोळ्या इथं घेत होते. आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या चेहऱ्यावरती असं लाईट लाईट काय होतंय, तर मी तर टी व्हीच्या समोर उभं होते आणि टी व्हीच्या समोर उभा राहून गोळ्या घेत होते, त्यामुळं मग ते अशी लाईट कमी जास्त कमी जास्त होती. आणि इकडं म्हणजे खूप असं जास्त प्रकाश पडत नाही आहे व्हिडिओ स संध्याकाळी काढायला, त्यामुळं व्हिडिओ पण थोडे असे याचेच येतात, म्हणजे खूप असं लाईट वगैरे छान भेटत नाही आहे मला इथं. आणि मी पण झोपून असते, त्यामुळे एवढं काही व्हिडिओ काढायला पण असं म्हणजे खूप इतका पण मूड नाही आहे, कारण की आपण जेव्हा चांगला असतो त्यावेळेस आपण कोणत्या पण अँगलनी कसे पण व्हिडिओ शूट करू शकतो. तर सध्या मी तसं काही करू शकत नाही आहे, त्यामुळे मी जशा होतील तशा क्लिप तुमच्यासोबत फक्त शेअर करते की मी माझं डेलीचं आयुष्य कसं जगते ते. आणि मी इथं पाहत होते सकाळच्या कोणत्या गोळ्या येतात, दुपारच्या कोणत्या येतात, परत संध्याकाळच्या कोणत्या येतात, हे सगळं माझं इथं पाहायचं चालू होतं. आणि असंच म्हणजे गोळ्या वगैरे खायच्यात त्या नियोजनाने मी इथं बघत होते कोणत्या कोणत्या येतात, कारण की खूप जास्त गोळ्या येतात, त्यामुळं खूप जास्त हे करून बघावं लागतं बारकाईनं. सकाळी कोणत्या येतात, दुपारी कोणत्या येतात, संध्याकाळी कोणत्या येतात. तर इथं पाहिल्या मी, त्यानंतर मग ते डिस्कशन चालू होतं माझं, कारण की म्हणजे इतक्या सगळ्या गोळ्या बघून आहे ना मला खरं तर गोळ्या खायचं खूप कंटाळा येतो. पण गोळ्या तरी एक वेळेस मी खाऊ शकते, पण औषध अजिबात पिऊ शकत नाही, कारण की ऑलरेडी त्यांनी दोन तीन औषध दिलेले आहेत, तर मी ते पेत नाही आहे सध्या तरी असं आहे. कारण की गोळ्या तरी मी खाते कशा तरी, पण औषध प्यायचं मला जास्त कंटाळा येतो, त्यामुळे औषध तर नाहीच पिते, त्यामुळं गोळ्या खाते. इथं दोन तीन गोळ्या होत्या संध्याकाळसाठी, कारण की म्हणजे सकाळी काही गोळ्या येतात, संध्याकाळी काही येतात, दुपारी काही येतात, तीन टाईममध्ये आहेत, त्यामुळं आता संध्याकाळी मला तीन गोळ्या खायच्या होत्या. तर मग मी इथं गोळ्या खात होते. तर तुम्ही काय असं म्हणू नका की गोळ्या कशी खातीये, तर मी पूर्ण गोळी तोंडात टाकते एकदम, मला तशी जमत नाही, त्यामुळे इथं बघू शकतो मी गोळी कुठपर्यंत सोडते आणि त्याच्यानंतर गोळी खातीये. त्यामुळं असं काही म्हणू नका की काही <laughs> कमेंट करू नका, ज्याला त्याला लागली एक सवय असते, त्यामुळं मग मी तशा गोळ्या खाऊन घेतल्या.
तर आजचा दिवसाचा शेवट झालेला आहे. मी गोळ्या वगैरे सगळं खाल्लं, तुम्हाला जसं दाखवलं तसं. आणि आता संध्याकाळचे जवळपास नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. तर आता मी झोपणार आहे. आजच्या दिवसासाठी एवढंच. तुम्ही वेळात वेळ काढून इथपर्यंत येऊन माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू परत एका नवीन अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.